Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Jat तालुक्यातील नागरिकांनी तहसील कार्यालयाच्या आवारातील दलालांना थारा देऊ नये, तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केले आवाहन. जत तहसीलदार कार्यालयाच्या आवारामध्ये अनेक जण कामे करून देतो म्हणून पैशाची मोठ्या प्रमाणात मागणी करत असल्याचे समजते. जत तालुक्यातील नागरिकांनी या दलाल लोकांना थारा देऊ नये, असे आवाहन जत येथील तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी केले आहे. प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात त्यांनी म्हटले आहे, तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी नमूद करून तहसील कार्यालयातील पुरवठा विभागात नवीन विभक्त शिधापत्रिका काढणे, शिधापत्रिकामध्ये नवीन नाव वाढ करणे किंवा नाव कमी करणे, दुबार शिधापत्रिका काढणे यासाठी तसेच राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचा लाभ घेण्यासाठी विविध नमुन्यातील अर्ज व आवश्यक त्या सर्व कागदपत्रासह अर्जदार यांनी स्वतः उपस्थित राहून रितसर विहित नमुन्यात अर्ज सादर करावेत. त्रयस्थ व्यक्ती व दलालामार्फत कोणीही अर्ज या कार्यालयाकडे करू नये, ते स्वीकारले जाणार नाहीत. तसेच कोणतेही अर्ज कागदपत्रे त्रयस्थ व्यक्ती तसेच एजंट यांच्याकडे देण्याचे जतकरांनी टाळावेत, असे आवाहन जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर यांनी करून जत तालुक्यातील कोणत्याही दलालांना थारा देऊ नये, असे आवाहन त्यांनी केले आहे.